नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि एका स्पेशल व्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला जसं की माहिती आहे, आज आहे 22 जानेवारी. आपले अयोध्येतलं जे मंदिर आहे श्रीरामांचं, तर ते आज फायनली कंप्लीट झाले. 500 वर्षानंतर हे मंदिर आपलं पूर्ण झाले. तर त्यानिमित्त आपण इथं पाहू शकता, इथं आपण त्यानिमित्त श्रीरामांची एक मोठी अशी रांगोळी आपण इथं काढतोय, तुम्हाला दाखवतो मी. तर इथं पाहू शकता, इथं आपण एक श्रीरामांची मोठी अशी रांगोळी काढतोय, जे अजून राहिले बरीच, पण चाललं आहे आपलं काढायचं. प्लस इथं पाहू शकता आपण श्रीरामांचं फोटो इथं पाहू शकता, इथं प्रस्थापित केला आहे आणि शिवाजी महाराजांची मूर्ती आहे त्याबरोबर. आणि इथं पाहू शकता सगळे आपले मंडळाचे कार्यकर्ते कामं करत आहेत आणि इथं आपली रांगोळी चालली आहे. अजून रांगोळीला बराच वेळ लागणार. आणि दुपारी 12:30 वाजता जे राम मंदिरमध्ये जे आपलं श्रीरामांची मूर्ती प्रस्थापित होणार आहे अयोध्येमध्ये, तर त्यावेळी आपण इथं आपले जे श्रीरामांचे इथं फोटो दाखवला आम्ही तुम्हाला, तर तिथल्याही आपण फोटोची पूजा करणार आहोत. आणि बरंच काय आहे. तर चला, ही जी रांगोळी आहे ती आता आपण पूर्ण जी पूर्ण आहे ती पूर्ण होऊ दे. आणि 12:30 वाजता जे आपण इथं श्रीरामांची पूजा करणार आहोत, तर ते करायच्या वेळेस भेटू आपण. चला.
दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन, अंजनी पुत्र पड़े चरण।
चला तर मित्रांनो, welcome back म्हणायला ब्लॉगमध्ये, कारण एकदम तुम्ही म्हणशील सकाळपासून डायरेक्ट संध्याकाळी कसं आलो. तर काय झालं की आपली रांगोळी दुपारपर्यंत होती, ती कंप्लीट झाली आहे. आणि एकदा मी तुम्हाला वर चला वर वर जाऊन दाखवतो. तर ही आपला कॅमेरामॅन मित्रांनो नवीन आहे, तरी थांबा बघा, पाहू शकता आपली पूर्ण ही जी रांगोळी आहे ती कंप्लीट झाली आणि किती मोठी आहे पाहू शकता. ते बारकी वाटत असेल व्हिडिओमध्ये, पण खूप मोठी आहे अशी. आणि आता लुक दिसेल का जरा मागं सर. आणि इथं सगळी जी आहेत म्हणजे तिकडं पाहू शकता तुम्ही, आपले जे रामांच्या आहे ती पण पूजा झालेली आहे, शिवाजी महाराज आहेत तिथं आपले. आणि तुम्ही जर जरासं बघितलं म्हणजे इकडे तिकडं तर तुम्हाला बऱ्यापैकी सगळीजणं पांढऱ्या ड्रेसवरच पाहायला मिळतील. तर आपण पण असा ट्रॅडिशनल लुक केला आहे, एक दाख दिसलं तर पाहू शकता आपण पण सगळ्यांनी ट्रॅडिशनल लुक केला इथं पांढरा ड्रेस घालून. तर चला म्हणजे आता इथं पाहू शकता सगळी आरतीची तयारी चालल्या, तर आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि आरतीची पण चालू झाले पाहू शकता.
सकल हिंदू समाज राजेबागेश्वर नगर इस्लामपूर यांच्या मार्फत प्रभू श्रीराम यांच्या अयोध्या येथे झालेल्या नूतन मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त काही उपक्रम आणि कार्यक्रम गेले काही दिवस आपण अनुभवतोय.
तर आरती आपल्याला करून घ्यायची आहे, तुम्हाला आरती पण दाखवतोय सगळं. आणि कोण येणार आहे मेन जे इथं येणार आहेत, सत्कार समारंभ होणार आहे इथं, काही उपक्रम होणार आहेत, तर तिथं तुम्ही आता पाहू शकता. मी जरा माईक जवळ घेतो, तर ते कार्यक्रम होणार आहेत ते पण तुम्हाला दाखवायचे आहेत.
आज दुपारी 12:22 ayodhya येथे राम मंदिराची उभारणा झाली आणि ते
आपण एक काम करूया, आता खाली जाऊया आणि जिथे ते आरतीची तयारी चालली आहे तर तिथं जाऊन जरा आपण पाहूया. चला तर मित्रांनो आपण इकडे जरा रोड साईडला आलोय, तर तिकडे पाहू शकता आपली रांगोळी आहे आणि तिकडं आपले श्रीरामांचा फोटो आणि आपले शिवाजी महाराज आहेत. तर इथं किती मस्त अशा वाईब्स येतात तुम्हाला सांगतो. गारं वारं आहे, गारं वारं सुटलं एकदम, त्यामुळे तर खूप भारी वाटतंय. बरेचसे लोक इथं बसलेत आणि जे इतिहास म्हणजे श्रीरामांचा इतिहास सांगतायत मागून तुम्ही बॅकग्राऊंडला पाहू शकता, त्यामुळे तर खूप छान वाटतंय. आणि वाईब पहा किती सगळी माणसं आहेत, त्यामुळे मस्त येते. आणि सगळ्यात मेन तुम्ही इकडं जर पाहिलं, जर तिकडं पाहिलं तर तिथं दिवे वगैरे दिसत आहेत तुम्हाला, इथं रस्त्यावर रांगोळ्या वगैरे दिसत आहेत, तर तिथं पण आपण दिवे लावल्यात. तर प्रत्येक जे आहे म्हणजे इथनं पुढं दोन गल्ले आहेत, तर त्यात सगळीकडे दिवं लावल्यात आपण. तर ते दिवं आणि रांगोळी ही तुम्हाला मी एक जरा थोडक्यात जाऊन दाखवतो पुढंपर्यंत, पुढं आहेत. तर आपण एक काम करूया, तिकडं ज्या दिवे वगैरे आहेत तर ते जाऊन बघूया आणि जे इथले फायनल वगैरे आहेत ते शेवटी मी तुम्हाला जाता जाता.
मित्रांनो, आपण इथं वर आलोय आणि पाहू शकता इथं कितीतरी श्रीराम भक्त जमा झालेत आणि जे बाबा आहेत ते नागा बाबा गिरनारचे, तर ते मी तुम्हाला दाखवतो, तेही आलेत.
हा कार्यक्रम आपल्या उपस्थितीशिवाय हा कार्यक्रम पूर्णत्वाकडे गेला नसता.
तर पाहू शकता तुम्ही ते तिथे आलेत. आणि आता आरती आहे मित्रांनो, सगळेजण जमा झाल्यात. तुम्ही पाहू शकता इथं किती मस्त असं झालं.
आणि उपस्थिती हे खरंच खूप मौल्यवान आहे.
तिथं श्रीराम लिहिलंय, इथं वेगवेगळे जे हे आहेत आपल्या ज्या दिव्या आहेत तर तेही लावलेत. आणि पाहू शकता आपल्या इथं रांगोळी आहे आणि इथं सगळे भक्त आहेत. तर चला आपण आरती चालू करूया, आरती दाखवायची आहे तुम्हाला.
रूप शेंदुराची कंठी जडते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित प्रसपूत देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
जय देव जय देव निजबोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. स्वरूप बुद्धी देही नेली, देहात्माभिमाने दशग्रीवे हरली, शब्दरूप मारुतीने सदुची आणली, तव चरणा भुंजेऊन वार्ता श्रुत केली. जय देव जय देव जय बोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. उत्कट भरता आरती घेऊन आली कौशल्या माता.
जय देव जय देव निज बोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव.
अनाहत ध्वनी गर्जती अपार.
चला तर मित्रांनो, जे गिरनारचे जे नागाबाबा आहेत तर इथं पाहू शकता तुम्ही, ते वर आहेत ते. जाऊया आपण त्यांचं दर्शन घेऊया. त्यांचं दर्शन घेऊया आपण.
नमस्कार. राजेबागेश्वर नगर उरुण ईश्वरपूर या ठिकाणी आज हा रांगोळीचा उत्सव किंवा दीप प्रज्वलित करण्याचा जो कार्यक्रम घेतलेला होता, ते आमच्या मंडळाचे सर्व सदस्य असतील किंवा रामभक्त असतील, त्यांनी हा अहोरात्र कष्ट घेऊन हा कार्यक्रम त्यांनी पूर्णपणे नियोजित करून पूर्ण क्लिअर केलेला आहे. आज 100% पोरांचं योगदान आज चांगल्यारीत्या सगळ्यांनी सहभाग घेऊन किंवा कष्ट करून पोरांनी सर्व सहकार्य केलेलं आहे. आज इथं आमच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून किंवा आरतीसाठी आलेले पाहुणे नागाबाबा महाराज गिरनारचे यांच्या हस्ते आज आरती संपन्न झालेली आहे. आणि आज ही रांगोळीची तुम्हाला जर थोडक्यात माहिती द्यायची झाली, ती रांगोळी आपली ही 20 बाय 40 साईजमध्ये ही बनवलेली आहे रांगोळी, तुम्ही बघू शकताय. या रांगोळीचे जे काम केलेले आहे ते अमोल पन्हाळकर आमचे मित्रच आहेत, त्यांचे काम अतिशय उत्कृष्ट आहे. पूर्ण सर्वांनी आलेले जे भाविक लोक असतील, आमच्या परिसरातील आजूबाजूचे किंवा महिला भगिनी, ज्येष्ठ सदस्य असतील, त्यांना सर्व ही रांगोळी म्हणा किंवा कार्यक्रम म्हणा पूर्ण असा आवडलेला आहे. सुंदरपैकी हा कार्यक्रम पूर्ण सर्वांच्या सहकार्यातून एक नंबरमध्ये क्लिअर झालेला आहे.
चला तर मित्रांनो, फायनली जो आपला पूर्ण कार्यक्रम आहे तर तो पार पडलाय. आणि म्हणजे आपण मगाशी दिवा दाखवायच्या वेळेसच गेलतो आणि परत दिवे वगैरे दाखवले तुम्हाला, पण परत अचानक आरती चालू झाली, तिथनं पुढं ते आपले बाबा आले, त्यामुळं आपल्याला काही लय शूट घेता लय बोलता आलं नाही, पण झाला आपला कार्यक्रम मस्त पार पडलाय. आणि तुम्हाला जुगाड दाखवतो मित्रांनो, तर जुगाड एवढा आपण आम्ही करून शूटिंग केल्यात, कॅमेऱ्याचं चार्जिंग संपले, पूर्ण माईकचं चार्जिंग संपले, तुम्हाला आवाजात एकदम बदल जाणवत असेल तर माईकचं पण चार्जिंग संपले, तरी पण आपण करतोय. आणि कार्यक्रम खूप मस्त पार पडलाय, सगळ्या लोकांचा खूप छान असा म्हणजे खूप छान त्यांची प्रतिक्रिया होती कार्यक्रमाबद्दल. तर आता आजचा हा व्लॉग 22 जानेवारी 2024 म्हणजे कायम मेमोरेबल राहणारी हा दिवस आहे. आणि तर कसा वाटला आजचा व्लॉग? हा जास्त करून मी आणि सोहम, म्हणजे सोहम तुम्हाला जास्त दिसला नसेल कारण तो कॅमेऱ्याच्या मागं होता, त्याने कॅमेरा पूर्ण आज कंट्रोल केलाय. आणि चला तर मग आजचा हा व्लॉग इथंच एंड करूया. कसा वाटला आजचा व्लॉग? जरा इकडे तिकडे चूक झाली असेल तर सांभाळून घ्या. बऱ्याच दिवसांना एक महिना की बऱ्याच दिवसांना व्हिडिओ पडतात, तर जरा काम आहेत पप्पांची, त्यामुळे जरा आपले व्लॉग येत नाही आहेत, पण लवकरच तुमच्या भेटीला आम्ही येतोय. आणि चला तर आजचा व्लॉग एंड इथंच संपूया. मजा आली खूप. व्लॉग काही चुकला असेल तर सांभाळून घ्या. बाकी जय श्रीराम, बाय.
जय श्रीराम,